मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बडेबाबा केसरी निमसोड या ठिकाणी भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे आणि आपण या मैदानामध्ये आलो आहोत. कोण कोण ते नंदी या मैदानामध्ये पाहण्यासाठी आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शेखर खाडे.
कुठून आलं आहे?
खेड सोलापूर.
खेडशिवापूरून आलं आहे. कधी निघाला होता?
रात्री दहा वाजता निघलो होतो.
मुक्कामीच होता म्हणजे?
हो, मुक्कामी होता.
कोणाला घेऊन आलाय आज?
आर एक्स हंड्रेड आहे.
आर एक्स हंड्रेड मित्रांनो या बडेबाबा केसरी निमसोड मैदानात दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन केलं आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
नियोजन होतं सातारमधलाच वजीर म्हणून बैल आहे.
बरं, पहिल्यांदाच पळते का याच्या ती पळाली गाडी?
त्या संग. नाही नाही, आजवर पळाले, या फायनल केलेले आहेत.
फायनल राहिलेली गाडी तीच पुन्हा एकदा पळणार आहे.
हो, राहिले. हो, तीच पुन्हा एकदा पळणार.
चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
तर नाव सांग तुमचं.
नमस्कार दादा. आकाश खानेकर.
कुठून आलाय?
पुण्यातून हिंजवडी.
हिंजवडीवरून आला. कोणता नंदी आणलायस?
यामा.
हिंजवडीकरांचा यामा देखील या बडेबाबा केसरी मैदानात दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
पेडगावकरांचा दुसरा म्हणून खोंडे बाजी म्हणून त्याच्यासोबत नियोजन आहे.
बरं, पहिल्यांदाच पळती गाडी काय याच्या आधी पळाली?
नाही, पहिल्यांदाच पळत.
पहिल्यांदाच पळणार. कितव्या गटात काय?
गट नंबर नाही माहिती त्यांचे.
बरं, चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सुजित शिंदे, आसनगाव.
आसनगाववरून आलाय. कोणता नदी आणलाय?
आज गोरखशेठ बांगडे आणि विनोद काका कळंबे यांचा सोन्या.
मित्रांनो, सोन्या देखील आजच्या या बडेबाबा केसरी निमसोडच्या ओपन मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. कसं नियोजन केलं आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आज येरावळ्याचा हरणे आहे.
या रोडच्या हरण्याबरोबर पळणार आहे.
हां.
याच्या आधी गाडी पळाली का?
नाही.
पहिल्यांदाच पळती आहे.
हो.
सोन्या दाखल झाला आहे बघा मित्रांनो. काय सोन्याची काय खासियत तो पळण्याच्या बाबतीत?
बैल काय पळाय चांगला आहे बैल, शहाणा आहे बैल पळाय.
हां, म्हणजे पब्लिकनंच पळणार आहे ना?
हो, पब्लिक पळतो बैल.
हां हां,
हां, उजवी डावी दोन्ही खांदी बैल.
दोन्ही खांदी पळतो.
हो.
ड्रायव्हर वगैरे कोण असतात गाडीवर काय?
ड्रायव्हर बाई असतो, छोट्या असतो माळेगावचा संतू ड्रायव्हर असतो.
बर बर बर. मित्रांनो बघू शकताय, सोन्या देखील आजच्या मैदानात दाखल झाला आहे. गट कितवा काय कितव्या गटात पळणार आहे?
अकरामध्ये पाच नंबर.
अकरामध्ये पळणार आहे. अकरामध्ये पाच नंबर तास. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर.
कुठून आलाय?
काठापूर.
काठापूरहून आलाय. कधी निघाला होता?
काल.
मुक्कामीच होता म्हणजे.
हा.
कोणता नंदी आणलायस?
कबीरा.
मित्रांनो, काठापूरकरांचा कबीरा देखील आजच्या या बडेबाबा केसरी निमसोड मैदानात दाखल झाला, बघू शकता. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पळणार आहे?
नियोजन काय शेटलाच माहिती आहे आता.
बरं, चालेल. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो, अर्जुन देखील आजच्या या बडेबाबा केसरी निमसोडकरांच्या ओपनच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकता मित्रांनो. अर्जुन अर्जुन आणि तांडव पाहण्याची शक्यता आहे, बघू शकताय.
मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर साहेब देखील या आज होणाऱ्या बडेबाबा केसरी निमसोड मैदानात दाखल झाले, बघू शकताय बकासूर साहेब. बरेच जण मित्रांनो मेसेज वगैरे करत होता, बघू शकताय आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर साहेब या मैदानामध्ये दाखल झाला आहे.
ए आंघोळ्या.